ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
मातंग समाजाच्या वतीने संयोजक समाधान आवळे मित्र परिवाराच्या वतीने नूतन आमदार अमित गोरखे यांचा भव्य नागरी सत्कार. सामाजिक कार्यकर्ते समाधान आवळे यांनी U P S C M P S सीच्या अभ्यासिकासाठी नूतन आमदार गोरखे यांना केली मागणी. बहुजन संवाद यात्रा निमित्त सोलापुरात मातंग समाज व सामाजिक कार्यकर्ते संयोजक समाधान आवळे मित्र परिवाराच्या वतीने नूतन आमदार अमित गोरखे यांचा भव्य नागरिक सत्कार आयोजित करण्यात आला. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून ज्या महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये पडले त्या महिलांकडून आमदार अमितजी गोरखे साहेबांना या महिलांनी व नगरसेविका स्वाती आवळे यांनी रक्षाबंधन साजरा केला. यावेळी मंचावर लहुजी शक्ती सेना संस्थापक विष्णुभाऊ कसबे, माजी नगरसेविका स्वातीताई आवळे, कार्यक्रमाचे संयोजक समाधान आवळे, सुरेश पाटोळे, सोहन लोंढे, विकास कसबे, महादेव भोसले, वसंत देडे, महेश भिसे, श्रीकांत रणदिवे, रोहन लोंढे, विष्णू जाधव, अजय मोहिते, प्रवीण वाडे, विघ्नेश शिंदे, आदित्य शिंदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी संयोजक समाधान आवळे यांनी नूतन आमदार अमित गोरखे यांना U P S C M P S C अभ्यासिका बांधून मिळावे यासाठी मागणी केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश भिसे यांनी केले व आभार सुरेश पाटोळे यांनी मानले.
आणले एक कोटीच्या अण्णाभाऊ साठेची बिल्डिंग बांधलेली आहे. नागरी सुविधा या ठिकाणी सर्व प्रकारच्या आम्ही केलेल्या आहेत, परंतु आमची एवढी तुम्हाला मागणी आहे की या ठिकाणचं समोरचं जे छोटं वाचनालय आहे त्या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचं त्या ठिकाणी नाव आहे. मी डीपीडीसीमध्ये पत्र दिलंय, पालकमंत्र्याला पत्र दिलंय, आमदार विजयकुमार देशमुखांना सुद्धा पत्र दिलंय की त्या ठिकाणी M P S C U P S C अभ्यास करण्यासाठी त्या ठिकाणी कमीत कमी साठ लाखाचा निधी मी या ठिकाणी मागण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो आपण द्यावा ही माझी विनंती आहे. कारण या ठिकाणी छोटी घर आहेत पण शिक्षण मोठं आहे. आज आपल्या वस्तीमध्ये डॉक्टर व्हायला लागलेत, इंजिनियर व्हायला लागलेत, मोठ्या मोठ्या पदवीवर चाललेत मुलं, परंतु घर छोटं असल्याच्या कारणावर त्यांना अभ्यास करता येत नाही. आणि आमची प्रथम आपल्याला मागणी आहे की सोलापूरमधली सगळ्यात मोठी वस्ती आहे साहेब या ठिकाणी. या ठिकाणी चाळीस टक्के ते पन्नास टक्के माता रमाईच्या घरकुलच्या योजना या ठिकाणी मिळालेली आहे, परंतु पन्नास ते साठ टक्के लोकांना अजून त्या ठिकाणी घरकुल मिळालं नाही.
जय लहुजी, जय भीम आणि जय संविधानची घोषणा केली. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये समाजासाठी ज्या ज्या गोष्टी होतील त्या त्या गोष्टी शासनामार्फत करण्याचं काम मी आपल्या माध्यमातून नक्की करणार आहे. मला असं वाटतं की मला याही वर्षी अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं अनेक फोन आले की साहेब ते बारा वाजेपर्यंतचा जी आर काढा, बारा वाजेपर्यंत आपली जयंती झाली पाहिजे. पुढच्या वर्षीची जयंती बारा वाजेपर्यंत नक्की होईल हे मी तुम्हाला नक्की आश्वासित करतो.
कुठलीही गोष्ट करत असताना खरं त्या त्या गोष्टीचा पाठपुरावा करायला पाहिजे. मला असं वाटतं की आवळे जे असतील, पाटोळे जे असतील, इथले सगळेच मंडळी आहेत, लोंढे जे आहेत, याचा पाठपुरावा नक्की करतील. कारण संपूर्ण महाराष्ट्र, विष्णुभाऊ असतील, आम्ही असेल, संपूर्ण महाराष्ट्र सांभाळण्याचं काम करत असताना एखादी गोष्ट आपल्याला करायची झाली तर त्याला रिमाइंडर आणि काही गोष्टी नक्कीच तुम्हाला कराव्या लागतील. मला या ठिकाणी आवळे साहेब आपण एक गोष्ट मागितली ती खूप मला आनंद झाला, कारण मी एज्युकेशनमध्ये काम करतो आणि या ठिकाणी एम पी एस सी आणि यू पी एस सी सेंटरसाठी पुस्तकं द्या असा म्हणणारा आपला माणूस मी <laughs> आज पहिल्यांदाच पाहिला. कारण काय की आपण शिक्षणाच्या माध्यमातून प्रगती केली पाहिजे. या ठिकाणी अनेक मुलं तुम्ही सांगितलं डॉक्टर इंजिनियर होतात, पण मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये बार्टीच्या माध्यमातून जी आर्टी झाली त्या आर्टीच्या माध्यमातून आपल्या ह्या वस्तीमधील एखादा कलेक्टर व्हावा, एखादा तहसीलदार व्हावा, एखादा डॉक्टर व्हावा आणि त्याचा प्रयत्न.